राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांचं नशीब अपघातातून बलवत्तर ठरलं. पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर दुर्घटना झाली आणि हे हेलिकॉप्टर तटकरे यांना आणण्यासाठी मुंबईला जात होतं, अशी माहिती आता समोर येते. या दुर्घटनेत दोघे पायलट आणि एक इंजिनियर मृत्युमुखी पडलेत. हेलिकॉप्टर दिल्लीच्या हेरिटेज एव्हिएशन कंपनीचं ट्विन इंजिन ऑगस्टा एकशे नऊ प्रकारचं होतं. संबंधित हेलिकॉप्टर काल परळी येथे धनंजय मुंडे यांच्या सभेसाठी sunil tatkare यांना घेऊन गेलं होतं. परळीहून रात्री पुण्यात परतल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हे हेलिकॉप्टर पुन्हा मुंबईला निघालं, जिथून तटकरे यांना रायगड येथील निवासस्थानी नेण्यात येणार होतं. मात्र मुंबईत पोहोचण्याआधीच ही दुर्दैवी दुर्घटना घडली आहे. अपघात नेमका कुठे झाला? ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून सकाळी साडेसात वाजता हेलिकॉप्टरनं उड्डाण केलं. काही मिनिटातच बावधान बुद्रुक भागातील डोंगराळ परिसरात हेलिकॉप्टर कोसळलं. हे ठिकाण ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आणि हरमल या केंद्र सरकारच्या संस्थेच्या परिसरात आहे. अपघाताची कारणं. अद्याप अपघाताचं कारण नेमकं स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र हेलिकॉप्टर उड्डाणानंतर अवघ्या तीन मिनिटात कोसळलं. त्यामुळे यंत्रणेतील तांत्रिक बिघाड किंवा इतर काही तत्काळ निर्माण झालेल्या अडचणीमुळे हा अपघात झाला असावा, असा प्राथमिक अंदाज आहे. या अपघातातील महत्त्वाचे मुद्दे. हेलिकॉप्टर दिल्लीच्या हेरिटेज एव्हिएशन कंपनीचं होतं. त्याचा वापर राष्ट्रवादी काँग्रेसच्या एका महत्त्वपूर्ण दौऱ्यासाठी करण्यात येत होता. हेलिकॉप्टरला मुंबईतून sunil tatkare यांना रायगडला नेण्यासाठी उड्डाण करायचं होतं. मात्र अपघातापूर्वीच ते पुण्यातून निघालं. अपघातात तीन लोकांना आपले प्राण गमवावे लागले, ज्यात दोन पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे. sunil tatkare यांना आणण्यासाठी निघालेलं हेलिकॉप्टर अपघातग्रस्त झालं असलं तरी त्यांची स्वतःची जीवितहानी मात्र टळली. ही मोठी दिलासादायक बाब म्हणावी लागेल. मात्र या अपघातात प्राण गमावलेल्या तिन्ही व्यक्तींची हानी ही मोठी आहे एवढं नक्की.